नमस्कार मंडळी, मी सुषमा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगवरती. आज आमच्या दिवसाची सुरुवात सकाळीच झाली होती चार वाजता, कारण आज आमचे सकाळीच पक्षी येणार होते. तर आम्हाला कंपनीने रात्रीच सांगितलं होतं की सकाळी सहा साडेसहाला पक्षी येतील, म्हणून मी सकाळी स्वयंपाक करायला घेतला होता. कारण पक्षी खाली कतर करून घेतल्यानंतर मुलांना परत शाळेत जायचं होतं, त्यांना कॉलेज असतं सकाळी सात वाजता, त्याच्यामुळं त्यांचं पण आवरायचं होतं मला. तर मी बटाट्याची भाजी आणि चपात्या बनवून ठेवल्या होत्या पोरांसाठी आणि आमचा चहा पाणी पण झाला होता. पण झालं असं की आमचे पक्षी सातच्या ऐवजी साडेसहाच्या ऐवजी डायरेक्ट आले आठ वाजता आणि चांगलं ऊन बिन पडलं होतं आणि मुलांच्या शाळेचा पण उशीर झाला होता, पण आम्ही तरी ॲडजस्ट केलं थोडं. आता ही गाडी आल्यावर आपल्याला पटकन खाली करून द्यायची असती, कारण त्यांना पुढं पण डिलिव्हरी असतात ना, तर अजून त्यांना दोन डिलिव्हरी करायच्या होत्या पुढे जाऊन. तर आपल्याला हे पक्षी सगळे मोजून घ्यायचे होते आणि एका कॅरेटमध्ये असतात ऐंशी पक्षी, तर हे पटापटा पक्षी आपल्याला मोजावे लागतात आणि मग सोडून द्यायचे पक्षी त्याच्यामध्ये ब्रूडिंगमध्ये. तर आम्ही चौघजण होतो आणि ते माणसं तिघंजण होते, एक ड्रायव्हर होता, सुपरवायझर एक होता आणि एक पक्ष्यांचा मालक असेल बहुतेक तिकडच्या कंपनीचा. तर त्या तिघांना पण आम्ही चहा बिहा दिला, चहा पाणी केला त्यांचा आणि आम्ही पण थोडा थोडा घेतला आणि मग पक्षी आपण मोजून घेतले सगळे. तर सहा हजार पक्षी होते सगळे आणि मोजून घेतले. आणि नंतर गाडी गेली निघून आणि आता माझ्या सोनू मोनूची तयारी करायची होती, त्यांना जायचं होतं. तर आज त्यांना मोटरसायकलीवर जायला लागलं. तर आम्ही आलो होतो शेडमधून, तर बाबा आणि पप्पा बसले होते आणि मी काढत होते व्हिडिओ. तर ते गेले शाळेमध्ये आणि मग आम्ही आमच्या परत कामाला सुरुवात झाली. तर दुपारी एक दीड वाजता आम्हाला खाद्य आलं, कारण आता खाद्यच नव्हतं, रात्री गाडी बरोबर खाद्य नाही आलं आणि खाद्यच नव्हतं पक्ष्यांना. तर पक्षी असेच मोकळेच फिरत होते पाणी पिऊन फक्त आणि मोठ्या मोठ्याने ओरडत होते. तर खायला काही पक्ष्यांना नव्हतंच आणि रात्रभर उपाशी होते ते आणि सकाळी पण बराच वेळ उपाशी पाणी पिऊन पिऊन फार फुगले होते पक्षी. दुपारी दीड वाजता गाडी आली आम्हाला खाद्याची. तिथून पुढं आम्ही खाद्य टाकलं तर दोन बॅगा बसल्या सगळ्या पक्ष्यांना आणि दोन बॅगा प्रत्येक भांड्यांमध्ये थोड्या थोड्या टाकल्या. नंतर आम्ही पण जेवायला घेतलं. तर सकाळची बटाट्याची भाजी होती, भाकरी होत्या आणि कोरडं वरडं नको खायला म्हणून थोडासा शेवकांदा केला आमच्या तिघांसाठी. तर मी पटकनी आपल्या साध्या मसाल्यातच केला, कांदा कापून फक्त कांदा टोमॅटो घालून तयार मसाले टाकले फक्त आणि शेवकांदा केला आणि जेवलो आम्ही सगळेजण. आणि जेवण करून परत आम्हाला शेडमध्ये पण जायचं होतं, कारण बारीक पक्षी असल्यामुळं त्यांना सारखे हुसकावं लागतं, कारण नाही जर हुसकलं तर ते गर्दी करतात एकाच जागी एकाच कोपऱ्यामध्ये आणि खाली ब बसलेल्या पक्ष्यांना ते तुडवून टाकतात. वरती जे पक्षी बसतील ते खालच्या पक्ष्यांना तुडवून टाकतात. तर संध्याकाळ झाली, चार वाजले होते आणि आमचे सोनू मोनू पण आले घरी, तर ते पण आले होते शेडमध्ये आणि पाणी खाद्य परत संपलं होतं. आम्ही परत एवढ्यांनी पण चौघांनी पण पाणी खाद्य भरलं आणि चालली होती आमची तयारी पक्ष्यांना झाकून टाकायची, कारण संध्याकाळी खूप स थंडी सुटली होती आणि पक्षी एकदम गारठून बसत होते. तर पहिलाच दिवस असल्यामुळे त्यांना शेकोट्या पण घालाव्या लागतात आम्हाला, कारण इतर पक्षी कसे आता त्यांच्याजवळ कोंबडी असती मोठी, त्यांची मम्मी, आणि मग ती त्यांना पंखाखाली घेऊन बसते, पण यांच्याकडे काही तशी सोय नसते. त्याच्यामुळे आपल्याला त्यांना कृत्रिम अशी ऊब द्यावी लागते लाईटींची किंवा कोळसे पेटवून, आणि मग त्या उभेखाली ते मग बसतात आणि गोळा नाही होती आणि मरत पण नाहीत. तर आमची आता संध्याकाळची बरीच कामं उरकली होती, पोरं बसले होते अभ्यासाला आणि मी लागली होती स्वयंपाकाला. तर आज केली होती घेवड्याची भाजी, कशी वाटली सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.